महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक आणि कृती समितीच्या वतीने जेल भरो आंदोलन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित केलं होतं. त्याच अनुषंगाने वेरायटी चौकामध्ये हजारो अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी स्वतःला अरेस्ट करून हे आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की 54 दिवस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप केला होता. त्या संपानंतर राज्य सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन आणि 2022च्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ग्रॅज्युटी तसेच मानधनात भरघोस वाढ करू असं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनानंतर आज तागायत राज्य सरकारने कुठलाही शासन आदेश काढलेला नाही. वारंवार शासनाचे मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याशी बैठका झाल्या, नेहमी आश्वासन दिली जातात. तेव्हा आता आश्वासन नको, GR काढा या मागणीला घेऊन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जेल भरो आंदोलन करण्यात येते. पुढचं पाऊल या आंदोलनाचं 23 आणि 24 तारखेला आमरण उपोषण हे मुंबईच्या आझाद मैदानावरती सुरू होणार आहे आणि 25 तारखेला एक महापडाव मंत्रालय स्तरावरती महाराष्ट्रातल्या 2 लाख अंगणवाडी कर्मचारी या आंदोलन करणार आहेत. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना आणलेली आहे. लाडकी बहीण योजना आणली याचा आनंद आहे आणि सरकारचा धन्यवाद पण आहे. परंतु ज्या योजनेमध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, विशेषतः अंगणवाडी कर्मचारी असतील, आशा कर्मचारी असतील, शालेय पोषणच्या कर्मचारी असतील, उमेदच्या भगिनी असतील, मोलकरणी असतील, गटप्रवर्तक असतील, यांना शासनाने किमान वेतन दिलं पाहिजे. जेव्हापर्यंत शासन लाडक्या बहिणीचा सन्मान करण्याचा नावाखाली जे 1500 रुपये देत आहे, हे देत असताना या योजना कामगारांना किमान वेतन दिलं पाहिजे, ही सुद्धा या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. तेव्हा येत्या काळात आचारसंहिता लागण्याआधी सरकारने मागण्या मान्य करावा यासाठी आंदोलन आयोजित केलेलं आहे. श्याम काळे, आयटक, महाराष्ट्र.